gbs आजाराची सध्या चर्चा सुरू आहे. पुण्यानंतर राज्यभरातील रुग्ण आढळून येत आहेत. नेमकं या आजारात होतं तरी काय, त्यातून कसं बरं होता येतं, नंतर याचा काही त्रास होतो का? 10 वर्षापूर्वी gbs आजारावर मात केलेले माजी आमदार anil gote यांनी याबाबत त्यांचे अनुभव pudhari newsला सांगितले. आमचे प्रतिनिधी भूषण चिंचोरे यांनी त्यांच्याशी संवाद साधलाय. तेव्हा anil gote यांनी काय अनुभव सांगितलाय पाहूया.
अण्णा, स्वागत तुमचं pudhari news चॅनलमध्ये. अण्णा, gbs हा आजार तुम्हाला यापूर्वी होऊन गेलेला आहे. नेमकं तुम्ही यावरती कशी मात केली? हा आजार नेमका काय असतो?
मला 7 ऑगस्ट 2014ला gbs झाला. पहिली गोष्ट म्हणजे या आजाराला घाबरण्याचं काही कारण नाही. पुष्कळ औषधं उपलब्ध आहेत आणि हा बरा होतो, पूर्णपणे बरा होतो. इंजेक्शन याशिवाय दुसरा उपचार नाही आणि ते इंजेक्शन फार महाग आहेत. मला त्यावेळेला 10 वर्षापूर्वी 16,300 रुपयाचं एक इंजेक्शन, असेच 30 इंजेक्शन लागली होती. हां, रोज 6 प्रमाणे 5 दिवस अशी. तर त्याला कोणी घाबरू नका, काही गंभीर आजार नाही. ते तो एक व्हायरल इन्फेक्शन आहे. ते तो काय संसर्गजन्य आजार वगैरे नाही. उगाच काहीतरी काही लिहून लोकांना घाबरवत आहेत, हे चुकीची गोष्ट आहे.
अण्णा, याच्यामध्ये त्रास काय होतो नेमका? काय तुम्हाला काय त्रास झाला होता?
त्रास असा होतो की तुमचा मेंदू काम करत असतो, परंतु तुमच्या मेंदूने दिलेले आदेश शरीराचे जे वेगवेगळे भाग आहेत ते ॲक्सेप्ट करत नाहीत. म्हणजे आता समजा हे वर्तमानपत्र मला उचलायचं असेल आणि वाचायचं असेल तर मी ते उचलू शकत नाही. हात तिथपर्यंत नेऊ शकतो, पण ते उचलण्याची शक्ती राहत नाही. म्हणजे थोडक्यामध्ये काय आहे, शक्ती पूर्णपणे शरीरातली ताकद निघून जाते. आणि सगळ्यात मोठा जो धोका आहे तो म्हणजे कमरेच्या खाली
बर.
पॅरालिसिस होणं. तर एवढं सांभाळलं तर त्यात काही घाबरण्यासारखं काही नाही.
उपचार पद्धतीबद्दल तुम्ही सांगितलं की इंजेक्शन द्यावं लागतं. तुम्ही नेमके काय उपचार घेतले होते आणि तुमचे उपचार कुठे झालेत?
माझे उपचार सरकारी दवाखान्यामध्ये जे जे हॉस्पिटलला झाले.
हा आजार जो आहे तो किती काळाने तुमचा बरा झाला आणि त्यानंतर तुम्हाला काही त्रास जाणवला का?
नंतर काही त्रास नाही. काय तुम्हाला चालायला त्रास होतो तेवढाच, बाकी काही त्रास होत नाही.
तुमचा हा किती काळाने हा आजार बरा झाला?
तर माझा म्हणजे तसं डॉक्टर मला म्हणाले होते की तुम्ही एक वर्ष तरी याच्यावर उठू शकणार नाही. परमेश्वराच्या कृपेने मला किंवा will पॉवरने म्हणा, कशाने, पण माझा 2 महिन्यामध्ये मी बरा झालो होतो. हात धरून चालावे लागायचं एवढंच, बाकी काही नाही. प्राथमिक लक्षण असं आहे की तुमच्या शरीरामधली ताकदच निघून जाते. म्हणजे माझ्याबद्दल तुम्ही जर विचारलं तर मी असं सांगेल की मी अँबॅसेडर हॉटेलला होतो. 7 ऑगस्ट 2014 त्या दिवशी सकाळी 7 वाजता मी बाथरूममधनं बाहेर पडत असताना जो खाली पडलो काय, तर मग त्या लोकांनीच मला उचलून वगैरे ठेवलं. पण मी सगळ्यांना असं सांगेल की जास्तीत जास्त सरकारी हॉस्पिटलमध्ये तुम्ही उपचार करून घ्या.
अण्णा, तुम्ही यशस्वीपणे GBS वरती मात केलेली आहे, मात्र सध्या नागरिकांमध्ये जी आहे ती या आजाराची भीती पसरलेली आहे. नेमकं त्यांना काय आवाहन कराल भीतीतून?
लोकांनी या आजाराला अजिबात भिता कामा नये.
Bhushan Chinchore, Pudhari news, Dhule.